तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर नवरात्र येते आणि नवरात्रामध्ये आमच्या अनेक उपासना आहेत की ज्या तुम्ही एक एक उपासना घेतली तरी ती तुमच्यासाठी तुमचं नाव गाव गोत्र उच्चारून केल्यामुळे त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि एक नक्की आमचे दुर्गा चालीसा आम्ही ह्या वेळेला नवीन हे करतो आहे सत्र, त्याच्यामध्ये एकशे आठ वेळा रोज आम्ही जी दुर्गा चालीसा म्हटली जाणार आहे आणि नऊ दिवसाचे नऊशे नव्याण्णव रुपये फक्त आहे. तर तुम्ही नक्की आमच्याकडनं दुर्गा चालीसा म्हणून घ्या. न शत प सप्तशतीचा पाठ आहे, त्यानंतर कुंजिका, अर्गला असे जी स्तोत्र आहेत ही स्तोत्र आम्ही रोज म्हणणार आहेत. त्याचे पोस्टर्स माझे प्रसारित झाले आहेत आणि तुम्ही मात्र ते पोस्टर पाहिले नसतील तर तुम्ही माझ्या या क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सअपला मला संपर्क करा, मी तुम्हाला पोस्टरही पाठवेन आणि तुम्ही मला पैसे भरल्याचा स्क्रीनशॉट पाठवा आणि माझ्या नवरात्र समूहाला जोडले जा. श्रीराम समर्थ.